छावा चित्रपट हा आता महिलांना मोफत पाहता येणार आहे. छावा चित्रपटाने संपूर्ण जगभर 200 कोटीपेक्षा जास्त कलेक्शन केले आहे. यामुळे या चित्रपटाची क्रेज प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोचली आहे. हा चित्रपट प्रत्येक महिलेने पाहावा यासाठी महाराष्ट्रातील काही अनेक नेत्यांनी आपापल्या मतदारसंघामधील महिलांना हा चित्रपट मोफत दाखवण्याचे ठरवले आहे. छावा हा चित्रपट लवकरच 500 कोटीचा आकडा पार करेल असं बॉक्स ऑफिसवरच्या काही समीक्षकांनी म्हणले आहे. या चित्रपटामध्ये विकी कौशलने अत्यंत हुमाबदार भूमिका छत्रपती संभाजी महाराज यांची केली आहे. रश्मिका मंदानाने सुद्धा तिच्या अभिनयाची कसब या चित्रपटामध्ये दाखवलेली आहे. सर्वच कलाकारांच्या उत्तम भूमिका झाल्यामुळे हा चित्रपट अतिशय उत्कृष्ट बनला आहे. या चित्रपटाला प्रेक्षकांची उत्तम प्रकारे सर्वत्र दाद मिळत असल्यामुळे हा चित्रपट अनेक यशाची शिखरे गाठेल असे समीक्षकांनी सांगितले आहे. यासारख्या अनेक नाविन्यपूर्ण चित्रपटांच्या माहिती ऐकण्यासाठी आपले v marathi हे चॅनल लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.